बरेच लोक विचारतात की डॉक्टर, अंगाला तेल लावायचं की नाही लावायचं? अंगाला तेल लावणं हे चांगलं आहे. साधं गणित आहे ह्या सगळ्यामध्ये. तेल तुम्हाला बळ देतं, तेल लवचिकता देतं आणि अंगाला तेल लावणं हे आयुष्यवर्धन करणार आहे. मग तेल कधी लावावं? तर सकाळी उठल्यावर अंगाला तेल लावलं तर चालतं. तुम्ही व्यायाम करणार असाल आणि व्यायामाच्या अगोदर तेल लावलं तरी चालतं. तुम्ही चालायला जाणार असाल आणि चालायला जायच्या अगोदर तेल लावलं तरी चालतं. तेल हे तिळाचं उत्तम पद्धतीनं अंगाचं बळ, शरीराचं बळ, मांसपेशीचं बळ वाढवतं. त्यामुळे तेल कुठलं लावावं तर सरसकट नियम जो आहे तो तिळाचं तेल लावा. पण उष्ण प्रकृती असेल, तुमची प्रकृती उष्ण आहे किंवा उष्ण काळ असेल आणि तेल लावण्याची गरज आहे, तिथं तुम्ही खोबऱ्याचं तेल लावू शकता. म्हणजे मे महिना आहे, उष्ण काळ आहे, याच्यात तुम्ही खोबऱ्याचं तेल लावू शकताय. जनरली वर्षभर कुठलं तेल वापरावं तर तिळाचं तेल तुम्ही वापरू शकताय. आणि कच्चं तेल वापरण्यापेक्षा एकदा ते शिजवून घेतलेलं, उकळून घेतलेलं, असं भाजलेलं तेल उत्तम काम करतं. त्यामुळे अंगाला तेल लावू का या प्रश्नाचं उत्तर हो असं आहे. अंगाला तेल लावा, उत्तम आहे.